कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Mesai devi kon aahe, तिचा संपूर्ण इतिहास मी सांगणार आहे मित्रांनो. पण पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये मी त्याची काही माहिती सांगणार आहे, तेव्हाच तुमच्या ते लक्षात येणार आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. Mesai ही महाराष्ट्रातील पूर्वीच्या काळात लोकप्रिय लाभलेली देवी आहे, त्यापैकी देवता असावी असे दिसते. संत नामदेवांच्या पत्नी राजाई आपले नवऱ्यांची संसारावी असं काही इतिहासकारांचं हे इतिहास आहे मित्रांनो. पण ह्याचा खरा इतिहास मी तुम्हाला आज सांगणार आहे. सांगण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, तरच तुम्हाला ही माहिती काय आहे ते नेमकं कळणार आहे. मित्रांनो, भक्त मसानी म्हणजे Mesai देवीला ललिता मैया, शीतला मैया आणि मसानी माता या नावाने जयघोष करतात. गुडगावाच्या शीतला माता देवीची कथा. युद्धात गुरु चार्य आत्महत्या बलात्कारानंतर त्यांची पत्नी गुरु शीतला माता यांनी या ठिकाणी सती प्रदेश आत्मदहन केले. त्यांनी लोकांना आशीर्वाद दिला की जो कोणी माझ्या या सतीच्या ठिकाणी आपल्या इच्छेने पोहोचेल त्याची इच्छा पूर्ण होईल. असे म्हणतात की गुडगावांमध्ये परदत्त आणि सिंगा हे दोन भाऊ सुरुवातीपासून चांगल्या चरित्राचे आणि नम्र स्वभावाचे होते. त्यामुळे दोन्ही भावांकडे हजारो एकर जमीन सुद्धा होती. हजारो एकर जमीन पण होती. शिंगाच्या गाण्यांच्या मृत्यूमुळे आणि आळशीपणामुळे कुटुंबातील महिलांमध्ये भांडणे झाले आणि जमिनीचे विभाजन झाले. सिंगा यांना 8 भव्य जमीन देण्यात आली. पुढे या जमिनीवरून Arjun Nagar, Bhimanagar, Kipe colony, urban estate, Shivpuri, Shivajinagar येथे सहाती याल्या भूमी खडसापर्यंत पसरली. हे आज भूमीवर गुरु दत्ताचार्य तळी आहे. गुरु द्रोणाचार्य कौरव आणि पांडवांना धनुर्विद्या आणि घोडेस्वारींचे प्रशिक्षण दिले होते. असे की एके दिवसाच्या भक्तीने प्रसन्न होऊन आई शीतला देवी त्यांच्या स्वप्नात प्रकट झाली आणि तिने त्याला आशीर्वाद दिला, आपोआप दुःखातून मुक्त होईल. सिंह भक्त आपल्या महालातून बाहेर पडला आणि त्याला तलाजवळ पोहोचता आचार्यात मग्न झाला. कच्ची कडपत्ता तयार करून देवीची पूजा करून लागली. अशी आशा आहे की एके दिवशी तलावातून माती उचलत असताना सिंहाला मढीमध्ये स्थापित केलेली मूर्ती सापडली. त्यानंतर त्याला शीतला देवीचे मंदिर म्हटले गेले. मुघल काळात काही कट्टरवादी राजे हिंदू मंदिरे आणि पुतळे तलावात फेका भूमीमुळे सूर्यानंतर पुजारी मूर्ती उचलून आपल्या घरी घेऊन जात असत आणि सूर्योदयापूर्वी मूर्तीला स्नान वगैरे घालून मंदिरात अर्पण व तेथे ठेवत असत. एका मुघल सम्राटाने ही कृपी मातेची मूर्ती तलावात फेकण्याचे सांगितले जाते. नंतर ही मूर्ती मातीत दगडण्यात आली. काळ बदलला आणि सिंह भक्तीने ही मूर्ती बाहेर काढून मढीमध्ये ठेवली. भक्त मसानी देवीला अंजनी नमी किंवा होनी आणि योगीचा अवतार या नावाने हाक मारतात. पण मसानी देवी चौगण माता किंवा चेंगणची मसानी किंवा चेंगणी वासिनी भक्ती कशी झाली हे कुणालाही सांगता येत नाही. भगवान श्रीकृष्णाने माता शीतला यांना चौघन किंवा चौकाच्या सामर्थ्याने वरदान दिले होते. आता भक्तांनी तिला मसानी देवी किंवा चौरगण माता किंवा चौघांची मसानी किंवा चौगण निवासिनी भक्ती कशी बनवली आहे कुणीही सांगू शकत नाही. एका प्राचीन कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने हे पांडव आणि कौरवास दोघांनाही पूजा आहेत. कृष्णा 16 वर्षापासून पूजत आहेत. कृष्णा हा भगवान श्रीकृष्णाचा 16वा अवतार मानला जातो. तेव्हाही भगवान श्रीकृष्ण गुडगावाला यायचे तेव्हा आई शीतला यांचे स्वागत करायचे आणि त्यांना पूजनीय मानायची. ती त्यांना मार्ग एखाद्या संताप्रमाणे पाहण्याची. गोडगावाला कुठल्या वाटेने आला हे महत्त्वाचे नाही. त्याची आई शीतला हिला माहीत नसते तर ती आपल्या पूजा भगवान श्रीकृष्णाचे पहिले दर्शन घेता आले नसते. या इच्छेवर उपाय म्हणून भगवान श्रीकृष्णाने माता शीतलाला चौकाचे समर्थ दिले. गुडगावांचा चौक माता शीतला कळला असेल त्या कोणत्या वाटे. हिंदू समाजात पूजा सेवेच्या नावावर भेदभाव केला जात असे. त्या काळी पूजा सेवा काही उग्रप्रवृत्ती मर्यादित होती. माता शीतला मंदिरात काही वर्णच प्रवेश करत असे म्हणतात की मसानी देवी आणि मदनन देवी यांचे सुरुवातीला मैदानात पूजा केली जात असे. अंगणात घरात जायचे. माता मदनन ही सर्व मसानी देवींची राणी मानले जाते. तिला दक्षिणीची तीही म्हणतात. त्या एकसारखे रूप त्यांचे नसते. श्रद्धे अनुसार त्याची मानवी रूप काय आहे हे कोणत्याही भक्त सांगू शकत नाही. सुरुवातीला मसानाची पूजा केली जात असे. 7 देवी किंवा 7 बहिणींच्या रूपात योगायोगीच्या अवतारात मसानी चौकंगण माता किंवा चौंगणाची मसानी किंवा चौकान वासनी शक्ती कशी बनली? माता शीतला देवीशी संबंधित ही एक प्राचीन कथा आहे. मित्रांनो, ऐकून घ्यावे. आमच्या शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा लोक सुरू झाले मोचा भक्त असलेल्या सिंहाची पूजा करणे हा योगायोग म्हणावा की मा भगवती निथेले सिंहाच्या आशीर्वादाने निथले सिंहाची कीर्ती जगभर पसरू लागली. तेव्हा आई शीतला त्यांची सिंगाला प्रत्यक्ष दिले.
आणि मागायला सांगितले वरदान. सिंहाने आपले नाव अजरामर करायचे वरदान सांगितले, पण आई शीतलाला माहीत होते की कोणत्या व्यक्तीने नाव अमर असेल तोच तो आहे जो जगात अस्तित्वात नाही. मग आई शीतलाने सिंहाला करायला सांगितले, पण सिंगा ही की कीर्तीसाठी उज्ज्वल राहिले. शीतला देवीचे मैदान, अंगण आणि घरामध्ये भक्तीची पूजा केली. सात देवी किंवा सात बहिणी, या सात बहिणी होत्या अवघड, गोलो, हाली, रिपली, आचो, वाचिक आणि लादवी. मसानी मा आणि सिंहाचे मागितले. मनापासून मैदानामध्ये घरातील थाने सात पूर्ण होते. त्यावेळी तामसिक उपासना पद्धतीने पूजन केलेल्या भक्तींची पूजा केली जात असे. बहुतेक भक्त यज्ञ करत असत. त्यांना दारू आणि बकरे शक्ती सातही बोटांवर रात्रीच्या वेळी रास निर्माण करण्यात म्हणजेच भ्रम दाखवत देवीची माया भक्तांचा मनाप्रमाणे आणि भावनेनुसार सुख घेते. त्यानुसारच तिथे रूप प्रकट होते. भक्तांचे मन आणि भावना म्हणजेच भक्त जे काही आनंदाचे देऊ शकतो ते देऊ शकतो. शीतला देवीच्या कथेनुसार सिंहाच्या घरातील मैदान, कलार आणि तानामध्ये पूजण्यात शक्ती घराकडे वळल्या. त्यामुळे सिंहाचे नाव आज अजरामर आहे. पण कुटुंबातील राजवरत रहस्यांना मैदान, कलार, घर आणि ठिकाणी पूजण्याच्या जाणाऱ्या शक्तीसाठी बलिदान द्यावे लागे. सिंहाच्या कुटुंबातील काही जिवंत नसेल तर सर्व मा शीतलाच्या जागेचा पैसा सरकारी निधन होते. त्यांच्या कुटुंबातील रहिवाशांना स्मशान ठिकाणाची स्थापना झाली. ते आजूबाजूच्या काळापासून मसानीच्या सेवेत आहेत. जेव्हापासून काही मसानी मा शीतला देवीचे तृण्य घेण्यासाठी येतात. चौंगना येथील रहिवासी मा शीतला देवीचे रहिवासी मला तिच्या नावावर ठेवले आहे, कारण शीतला पूर्णपणे स्वास्तिक होती. मसानी माता संपूर्णपणे तामसिक होती, म्हणून त्यांच्या स्थापनेत स्वास्तिक आणि मानसिक दोन्ही पूजनविधी ठेवल्या गेले आहेत. मठातील चौकात तामसिक सिंगाच्या कुटुंबाच्या यज्ञात मसानी मा रागावली आणि चौकाचौकात मायेचा आवाज सुरू केला. ती देवी कोणत्याही प्रकारे शांत झाली नाही, म्हणून पिरो फिकोराने शुंगर घेऊन देवीच्या शांत केले आणि मसानी देवीची मा चौकात मांसाहारी लोकांनी आपले उघडले स्वरूप दाखवून मंदिर स्थापन केले. त्याचे कुटुंबीय आजही ही मसानी पोलीस स्टेशनच्या सेवेत आहेत. मुघल काळात काही कट्टरवादी राजे मूर्ती फेकून देत असत. तलावातील हिंदू मंदिरांमधून या कारणास्तव ते नैवेद्याचा लहान डुकरांचे वासरू सांगितले. देवी म्हणाली, हिंदू मंदिरांना इजा होऊ नये म्हणून मी काफिरांना वाचवण्यासाठी अवतार घेतला आहे, म्हणून माझा आहार देखील काफिरानाच असेल. मी इस्लामाच्या विरोधात काम करणार. मला डुक्कर आणि मध अर्पण केले जाईल. त्या दिवसापासून आजपर्यंत देवीला डुक्कर आणि मध अर्पण केले जाते. याआधी मुघल काळातील कोणत्याही मुलवादी सम्राटाने केवळ डुकरांचे मांस आणि दारूचे नैवेद्यामुळे मसानी ठाण्यात पाय ठेवण्याची हिंमत केली नाही. आता नरबळी देण्यावर विश्वास ठेवणाऱ्या या वर्गाला एक नव्या वळीची सुरुवात झाली आहे. भगवताई आणि तामसिक आणि सुटबुद्धींच्या देवता ही एक अनोखी व्यक्ती होती. सुरुवातीच्या काळात अनेक भक्त नियमाचे पालन करत आहेत. पण या साधकांमध्ये दोन मत निर्माण झाले, एक सात्विक आणि दुसरी तामसिक. सात्विक साधना पूर्ण झाल्यावर ते खीर, हलवा, गोड पदार्थ इत्यादी देतात. परंतु सुंडबुद्धी करणारे भक्त जेव्हा त्यांची साधना पूर्ण करतात तेव्हा ते दारू आणि बकऱ्यांचा बळी देतात. दोन्ही साधना सिद्ध प्राप्त करतात आणि दोन्ही साधक त्यांच्या इच्छेनुसार सिद्धी वापरतात. चौकात मसानी पोलीस स्टेशनच्या सेवेतील 5 वीरांच्या सर्वाला प्राधान्य करण्यात आले. या वीरांमध्ये जहीर वीर आणि हनुमान वीर सात्विक आहेत, तर नरसिंह, भैरव वीर आणि अघोरी वीर हे तामसिक आहेत. ज्यामुळे मा शीतलांची मसानी देवी कर्जाचा हिशोब घेणार आहे. त्याप्रमाणे बाबा सवाल सिंह हे बाबरी देवी मसानी यांचे दूत आहेत. पण 5 वीरांचे ध्यान करणारे भक्तांना आपल्या इच्छेनुसार सिद्धींचा उपयोग करता आला नाही. तेथे साधक किंवा सामान्य व्यक्ती अर्ज प्रार्थना करूनच निधन जाते. त्या अर्जाचा निर्णय त्या 5 वीरांच्या हातात आहे. हे 5 वीर साधकांचा अर्ज घेऊन त्यांचे भाग्य, कर्म, श्रद्धा आणि भक्ती पाहूनच निर्णय देतात. हिंदूंची ही नावे अत्यंत पावन समाजातील 5 वीर प्रतापित झाले. काही भक्त या 5 वीरांना पंचबली असेही म्हणतात. अस्तबली, शेरजंग, मोहम्मद वीर, पीर साहेब आणि कमला खान सय्यद या 5 शूर पुरुषांच्या मार्गदर्शनाखाली ही तंत्रणा होती. आजच्या काळात या परंपराचे अनेक रूपे आहेत. मित्रांनो, ठिकाण पाहता येथे 5 हिंदू वीर आणि 5 मुस्लिम वीर एकत्र पूजले जाऊ शकते. बहुतेक हिंदू 5 वीरसह 5 वीर विश्व ठेवू लागले. 5 वीर सुख समृद्धी देत असत. त्यामुळे शीख धर्मातील ही 5 प्यारे आहेत. यांच्या काळात हळूहळू सात्विक आणि कमी तामसिक आकांक्षा वाढण्याचा ट्रेंड सुरू झाला आहे. हळूहळू मूळ साधना आणि सात्विक साधना स्पष्टनात येऊ लागली आणि सर्वत्र तामसिक वासना रुजू लागली. नवदुर्गेचं स्थान 64 योगिनीतील घेतल्या आणि एकच वेळी नवदुर्गेच्या डाकिनी साकिनी सात्विक आणि तामसिक साधनेची पूजा करू झाली. मशानी देवी म्हणून आजन्मही म्हणून किंवा श्रीकृष्णाच्या योगयोगिनी मायेचा अवतार असूनही आई शीतलाच्या जोडीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे योगायोगाला भगवान श्रीकृष्णाची बहीण म्हटले जाते. वरदान भगवान श्रीकृष्णाने माता शीतलांना चौकाचे सामर्थ्य आणि ज्ञान दिले होते. मा शीतलांचे वरदान त्यांच्या नावाच्या जोड्यावर स्मशानी मातेला दिले होते. साधारणपणे चौकात पूजलेल्या जाणाऱ्या सर्व देवी देवतांना त्यांचे दर्शन घडते. यज्ञ आणि यक्षिणीसारखे रूप आणि शक्ती श्रद्धेअनुसार कोणत्याही भक्ताला तिचे मानवी रूप आहे की नाही सांगता येत नाही. फक्त तिची पूजा करून किंवा बोलावून ती भक्तांसोबत होती. रूप समोर दिसते भक्तांना त्यांच्या मानवापासून परिणाम ही शक्ती तिच्या भावनेनुसार येते. पत्रकात योगायोगीचे मायेचे मूळ स्वरूप दिले असते. ते साल पलीकडचे मानले जाते. सुरुवातीला मैदानात पूजलेल्या शक्ती कलर आणि घरोघरी स्मशानी धुतनी मदन आली खडवाराली अशी सात देवींच्या रूपात पूजल्या जात होत्या किंवा त्या देवींच्या नैवेद्य घराबाहेर दिला जातो. तेव्हापासून मा शीतलाचे मशानी मा यांना त्यांच्या नावावरून असलेल्या चौकात स्नान दिले. त्यापासून सर्वजण सुरू झाले. देवी देवतांच्या ठिकाणी जाऊन चौका चौकात प्रार्थना करतात. आज ही मैदानातून कलर येथे बाहेर घरोबाहेर अनेक शक्ती आहेत. त्यांनी आपले मूळ स्थान मांडले नाही. मा मसानी मातेची पूजा धुतली मात मदन आई ज्वारवाली आणि शीतला भगवती शक्ती आणि मुक्ती दोन्ही प्रदान करतात. या योगायोगाच्या प्रथावने संपूर्ण जग व्यापले आहे. जगात काही दिसते भगवान श्रीकृष्णाच्या योगायोगीचा ब्रह्म आहे. हिंदूची धार्मिक संस्था बदलण्यासाठी हिंदवांना मुसलमान बनवण्यासाठी इस्लाम समाज मुघल काळापासून हिंदू धर्मातील मूर्ती तलावात टाकत असे. माता चौगंगन मसानी नैवेद्य एक लहान पिल्ले सांगितली. त्यामुळे आजपर्यंत काही मुघल सम्राट त्यांच्या मंदिरात प्रवेश करू शकत नाही किंवा मंदिरात प्रवेश करू शकणार नाहीत. मशानी मा यांची मसानी या सिंहाच्या बळी घेऊन त्यांना कुटुंब रागाच्या भरात चौक उभारला गेला असे काही इतिहासकार सांगत. येणाऱ्या जाणाऱ्या वरच्या हवेच्या त्रासात लागला. एके एके ती देवींची प्रार्थना स्थळे घरांमध्ये उघडले नैवेद्य देत असे. आता अर्पण करूनही भक्तांची प्रार्थना रोग होऊ लागले. लोक दूर जात नाहीत. कफीर शूर अशा प्रत्येकाला अर्पण करूनही रोग दूर होत नाही. हे स्मशानी मातेचे हाहाकार आहे. भगवान श्रीकृष्णाने माताला शीतला देवीच्या वरदानाचे वरदान चौकात प्राधान्य आणि ज्ञान स्मशानी मातेचा दिला आहे. शीतलाने तिच्या नावावरून चौकात दिला होता आणि तिला नैवेद्य यज्ञ करण्यासाठी मंदिर स्थापन करण्याचे होते. मग मसानी मातेने चौकात आपले मंदिर स्थापना केले आणि तेथे उघडले रूप दाखवून फॉर्म कुटुंबातील लोकांनी चौकात मंदिराची स्थापना केली. आजही ही स्थापना मशानी मा यांच्या सेवेत आहे. त्यांचे कुटुंब आजही देवीची सेवा करतात. मित्रांनो, हे झाला मित्रांनो खरा देवीचा साक्षात्कार, खरा देवीची कथा, कोणी बांधलं काय बांधलं. मित्रांनो, ह्यांचे राखणदार जर तुम्ही पाहायला गेलं, ज्या लोकांनी यांचं मंदिर बांधलं हे मुस्लिम समाजाचे होते. त्यांचे नाव मोहम्मद रसूल सलीम शरीफ जफर यांचे नाव होते. मित्रांनो, आईचे राखणदार
राखणदार खैस वेताळ आणि मित्रांनो भैरव असे राखणदार
धार म्हणून ओळखले जातात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. कोहिनूर mesai हे mesai म्हणजेच हे mesai आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. लोकांना गैरसमज गैरसमज हे कळलाच असेल. खरी मेसाईची कहाणी ही आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक mesai येते, ते म्हणजे पुण्यातली कोहिनूर गावाची mesai. तिला मान पान कुठल्या कुठल्या धर्मातले लोक देतात तर लमानी अथवा बंजारा समाजातले व तेलंगण समाजाचे त्यांना त्यांचा मानपान आहे, त्यांच्या हातनं स्वीकारते आणि त्यांचा मानपान आहे. Mesai देवी म्हणजेच ते कोकणातून आलेली mesai देवी आपल्या महाराष्ट्रामध्ये नांदते. तिचा खरा इतिहास मी सांगून झालेला आहे मित्रांनो. तिचा लाईव्ह व्हिडिओ मी कोहिनूर गावामध्ये जाऊन मी तुम्हाला त्यांचा लाईव्ह व्हिडिओ त्या देवीचा दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओ खूप मोठा आहे म्हणून डिसलाईक करून कुणीही जाऊ नका. तुम्हाला हा इतिहास आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ टॉपिक 2 मध्ये मी लवकरात लवकर घेऊन येणार आहे. धन्यवाद.